कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. तळमळ तळमळ होतची आहे, होतची आहे, हे जनहाती धरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. अपराधी जन चुकतची गेले, चुकतची गेले, तुझा तुची सावरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया.
जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार मंडळी, पुनश्च एकदा मी हरिभक्तीपरायण मयुरेश माधव केळकर आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या प्रभाते मनी राम चिंतीत जावा या कार्यक्रमात स्वागत करतो. आजचा आपल्या मनाच्या श्लोकाच्या पुढे जाण्यापूर्वी आजचा आपण दिनविशेष जाणून घेणार आहोत. आज रविवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सोळा. आजची तिथी चतुर्दशी. आजचे नक्षत्र उत्तराषाढा असणार आहे. आजची रास म्हणजेच चंद्राचं भ्रमण हे मकर राशीत असेल. योग सिद्धी, करण विष्टी आणि आजचा दिवस हा पंचांगाच्या दृष्टीने शुभ कार्यासाठी वर्ज्य दिवस आहे. कारण अमावस्येच्या आधीपासण्याचे तीन दिवस त्रयोदशी, चतुर्दशी आणि अमावस्या हे खराबच असतात दिवस. त्यामुळे कोणतंही शुभ कार्य याच्यात करू नये ही नम्र विनंती. आता आपल्या मुख्य कार्यक्रमाकडे आपण वळणार आहोत. आजच्या सहाव्या क्रम क्रमांकाच्या श्लोकात समर्थ काय मनाला उपदेश करतात बघा. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरुदंभ भारू. जय जय रघुवीर समर्थ. श्रोते हो, आजच्या श्लोकात काय बघा, सुरुवात समर्थांची सगळ्या ओळींची काय आहे, नको रे मना. पहिलं नको आलंय. जेव्हा समर्थ सांगतायत नको आलंय, याचा अर्थ सगळे धोके सुरू होत आहेत हळूहळू. बाबा मना काय करू नकोस, नको रे मना क्रोध हा खेदकारी. की माणूस काय काय वेळेला बघा काही काही बारीक सारीक गोष्टींवरनं उगीचच चिडतो, याचा काय परिणाम होतो, तर माणूस कमीत कमी एक ते दीड तास स्वतः अस्वस्थ असतो. आमच्या एका मित्रांची साठी शांत झाली. साठी शांत म्हणजे साठ वय पूर्ण झालं की माणसांची शांती करतात. साठी शांत झाली तर आता बाबा हा माणूस शांत बसेल ह्याच्यासाठी साठी शांत केली, परंतु काय झालं, कसला तो माणूस शांत बसलाच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता टेबलावर चहा हजर नव्हता, म्हणून तो इतका चिडला की घरातल्यांचा सगळा खर्च वाया गेला. माणसाला आपण शांत करण्यासाठी किती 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 उपाय करतो, कारण किती क्षुल्लक असतं, पण हे कशामुळे चिडणं होतं, तर मनाने एक पहिलं ठरवलेलं असतं की आज सकाळी सात वाजता मला चहा पाहिजे म्हणजे पाहिजे. हे सगळं मन ठरवत असतं. एक वेळ बुद्धी तुम्हाला साथ देईल की नको आत्ता ठीक आहे, सात वाजता नाही ना मिळत आहे, चालेल आठ वाजता. पण हे मन, कारण हे मन चंचल मोठे, किती किती ठिकाणी हे मन धावत असतं. म्हणून समर्थ सांगतात पहिलं की नको रे मना क्रोध हा खेदकारी, की कशाला उगीच चिडतोस आणि चिडून काय मिळणार आहे त्यातनं तुला, तर मना असा वागू नकोस. म्हणून पुढल्या चरणात लगेच समर्थ सांगतायत नको रे मना काम नाना विकारी. काम ह्या शब्दाचा अर्थ संसारिक सुख या दृष्टीने घेऊया, आणि नाना विकार म्हणजे काय हो, कितीतरी विकार आहेत. मागे पहिला एक श्लोक येऊन गेला, त्याच्यात सुद्धा विकार हा शब्द आला की विकार हे चांगले असतील तर काय चांगलंच आहे, पण एखादा विकार किती वाईट असतो, एखाद्याच्या मनात येतं की ह्याच्याबद्दल कायम वाईटच चिंतन, तर असं न होता समर्थ सांगतायत, अरे बाबा मना, काम जे आहे, काम हा शब्द वेगळ्या अर्थानेही वापरला जातो, पण तो अर्थ न घेता इथे अर्थ आहे तो थोड्याफार प्रमाणात, पण कशाला त्या नको त्या गोष्टींच्या नादी लागतोस, माझ्या रामाचं नाव घे, किती आनंद वाटेल बघ तुला. समर्थांचंच एक असं पद्य आहे की समर्थ त्याच्यात विचारतायत, राम राम म्हणशील केव्हा रे प्राण्या, राम राम म्हणशील केव्हा. अरे बाबा जन्माला आलायस, मग हे रामाचं माझ्या नाव घेणार कधी तू? बालपण आलं आणि खेळण्यात गेलं. समर्थ म्हणतायत बालपण आलं आणि खेळण्यात गेलं, अक्कल नव्हती तेव्हा. ठीक आहे, बालपणात माणूस समजू शकतो की आता हा राम राम किंवा जय श्री कृष्ण असं काही नाही म्हणू शकत, नमस्कार नाही म्हणू शकत, ठीक आहे, ते बालवय असतं. पण पुढल्या चरणात लगेच समर्थ सांगतायत की तारुण्य आलं आणि धुंदीत गेलं. का तर मिजास होती तेव्हा. एकदा सोळा वर्ष झालं असं म्हणतात की सोळावं वरीस धोक्याचं, पण आमच्या दृष्टीने सोळावं वरीस हे मोक्याचं आहे. कारण ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी ही सोळाव्या वर्षी लिहिली. स्वातंत्र्यवीर सावरकर सुद्धा चौदाव्या वर्षी देशकार्यात उतरले. जी जी कोणी आपली देशकार्यात उतरलेली मंडळी किंवा संत मंडळी असोत, यांची प्रत्येकाची जर वयाचा विचार केला तर हे चौदा नंतरच सगळं सुरू झालंय. त्यामुळे तारुण्य आलं आणि धुंदीत गेलं, मिजास होती तेव्हा. समर्थ सांगतायत सगळ्या गोष्टी. पुढल्या चरणात लगेच समर्थ म्हणतायत म्हातारपण आलं आणि खोकण्यात गेलं. <laughs> असं सारखं चालूच असतं. मग हरे राम हरे राम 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 हरे हरे म्हणण्याच्या ऐवजी काय येतं तोंडातून? हले लांब हले लांब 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 आले आले, आणि आले कुठनं आले कुठनं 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 आले आले असे शब्द का? तर दात नसतात तोंडात, त्यामुळे शब्द सगळे वेगवेगळे उच्चाराला सुरुवात होते. मग समर्थ शेवटी सांगतायत, अरे बाबा आलास आता जन्माला, पण जेव्हा हे सगळं जग सोडून जाशील तेव्हा हे रामनाम तुला वरती विचारेल, बाबा मग आयुष्यभर येऊन केलंस काय? म्हणून समर्थ या श्लोकात मनाला काय सांगतायत, नको रे मना काम नाना विकारी, की नको हे नको ते विकार डोक्यात ठेवूस, मनात ठेवूस, यांनी तुझंच नुकसान आहे. म्हणून नको रे मना सर्वदा अंगीकारू. ते समर्थ लगेच पुढल्या ओळीत सांगतायत की हे जे काय आहेत विकार, हे तू स्वतः अंगीकार करू नकोस रे बाबा मना. यांनी काय होणार आहे?
तर तुझ्यावर तर परिणाम वाईट होणारच. आणखीन तू एक तासासाठी जरा डिस्टर्ब असलास तर अख्खा दिवस तुझा खराब होणार आणि त्याचबरोबर घरातल्या माणसांनाही तू कायम तुसडेपणानेच वागत राहणार, याला अर्थ राहणार नाही. म्हणून समर्थांचं म्हणणं इतकंच आहे, बाबा मना काय करशील तर नको रे मना मत्सर उदंब भारू. कारण मत्सर जो आहे माणसाच्या मनातला, काय हा मत्सर वाईट करतो, प्रत्येकाचं वाईट करतो की माझ्यासारखा मीच, माझी सर कोणाला येता कामा नये. या मत्सर या शब्दाचाच अर्थ आहे मत्सर, की माझी सर येता कामा नये कोणाला. म्हणून बाबा मना या सगळ्यातनं तू किती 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 तुला आवरून धरशील, यासाठी आपल्याला आजच्या रामायणातल्या पुढल्या दृष्टांताकडे वळायचंय. रामचंद्रांचा वनवास सुरू झाला, आपण कथा बघितल्यात कालपर्यंत, कथा बघतोय. आता पुढल्या कथेत काय होतंय, रामचंद्र वनवास चालू आहे आणि रामरायांनी चित्रकूटाचा मुक्काम सोडला आणि रामराय आता पुढे चालू लागले. वनवासात पुढे चालू आहे चालू आहे तर अचानक अत्री ऋषींची भेट झाली रामरायांची. काय बघा रामरायांचं भाग्य, मगाशी जे म्हटलं की सोळावं वर्ष धोक्याचं हे म्हटलं जातं, मग रामराय सुद्धा कितव्या वर्षी बाहेर पडलेत पराक्रमासाठी. मग आपल्याला नाही का हे शक्य होणार? रामरायांनी तर आत्या अख्ख्या राज्यावर पाणी सोडलंय. वनवास चालू आहे, अत्री ऋषींची भेट झाली आणि हे तिघही अत्री ऋषींच्या आश्रमामध्ये आले. आगत स्वागत झालं, रामांची पाद्य पूजा केली अत्री ऋषींनी आणि म्हणाले, रामा तुला एकच आता माझी आज्ञा आहे की आता तू पुढला मुक्काम पंचवटीला जाऊन करावास. का करावास? तर रावणाच्या राज्यात शिरल्याशिवाय युद्धाला तोंड फुटणार नाही. आता मला सांगा, इथे अजून सीतामाईंचं हरण नाही म्हणायचं, अपहरण होणं बाकी आहे. मग आता इथे रामांचा कुठला फॅमिली प्रॉब्लेम आहे काय हो? म्हणजे रावणाशी युद्ध होणार होतं कारण रामाचा जन्मच त्याच्यासाठी आहे. म्हणून अत्री ऋषींनीच सांगितलं रामांना, रामा तू जा पंचवटीला, कारण त्या रावणाच्या राज्यात शिरल्याशिवाय आत्ता नाही, युद्धाला त्याशिवाय तोंडच फुटणार नाही, त्यामुळे तू पुढला मुक्काम पंचवटीला कर.
ऋषींची आज्ञा घेतली आणि रामराय पंचवटीला येऊन पोहोचले आणि सुंदर अशी पर्णकुटी बांधली लक्ष्मणामार्फत. सगळ्यांनी तिघही जण कामं करत होते. हेच तर विशेष आहे भगवंतांकडनं घ्यायचं की भगवंताने असा विचार केला का हो, मी भगवान विष्णूंचा अवतार, लक्ष्मण असं म्हणाला का मी शेषाचा अवतार, मी कसं काम करायचं? जानकी माता म्हणाली का मी रामांची पत्नी, मी कसं काम करायचं? हेच तर आपल्या संतांकडनं आणि भगवंतांकडनं हेच तर घेण्यासारखं आहे की आपण एक तर स्वतः काही काम करत नाही आणि दुसरा करत असेल तिच्यात फक्त कायम पाय घालत राहायचा. पण रामराय स्वतः इथे कामं करतायत, जंगलातलं जंगलातून लाकडं तोडून आणतायत. ती पर्णकुटी अशी सुंदर उभारली आणि तिथे राहू लागले. आणि थोडे दिवस गेल्यानंतर काय घटना घडली बघा. रावणाची भगिनी, तिचं नाव शूर्पणखा. ही आपण आता सगळी नावं ऐकलेली आहेत. कुठे ऐकली आहेत? रामायण लागायचं नाही का टी व्हीवरती, त्याच्यातनं ही नावं ऐकलेत. गीत रामायण बऱ्याच जणांनी ऐकलेलं आहे, ही नावं ऐकलेत आपण. तर ही शूर्पणखा तिथे आली. लक्ष्मण आणि राम काय त्यांचं ध्यान लावून बसलेले आहेत आणि ही रावण भगिनी शूर्पणखा ही तिथे येऊन हजर झाली. हजर झाल्याबरोबर ही रामांच्या रूपाला भाळली आणि म्हणाले, काय सौंदर्य आहे, आ हा हा म्हणाले, काय सौंदर्य आहे. म्हणून तिने रामांची भेट घ्यायची ठरवली. म्हणून ती तिथे आली आणि विचारलं, कोण आहेस बाबा तू, कुठून आलायस, काय इथे करतोयस? असं शूर्पणखा
कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. अपराधी जन चुकतची गेले, चुकतची गेले, तुझा तुची सावरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी.
रामराया. कोठे जावे काय करावे काय करावे, आरंभिली बोहरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया. दास म्हणे आम्ही केले पावलो केले पावलो, दयेसी नाही सरी दयाळा, कल्याण करी रामराया देवराया, कल्याण करी रामराया.